आज आपण खमंग खुसखुशीत बनवायला अगदी सोपी असणारी पोह्याची चकली बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कप पोहे घेतलेले आहेत. आता सगळ्यात आधी ह्याला आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा कप डाळवं घालून पुन्हा मिनिटभर हे भाजून घ्यायचं आणि गार करायला बाजूला ठेवायचं आहे. गार झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. पीठ अगदी बारीक असायला हवं आणि याला चाळून घ्यायचं. जे मोठे कण राहिले असतील ते घ्यायचे नाहीत आपल्याला. आता यामध्ये आपल्याला दीड कप एवढं तांदळाचं पीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ, अगदी थोडी हळद, लाल मिरची पावडर, जिरेपूड, धनेपूड, हिंग, थोडासा ओवा आणि तीळ घालून याला मिक्स करून घ्यायचे. आता गरम तेलाचं मोहन घालून पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आणि कडकडीत गरम पाणी यामध्ये घालायचे आणि पीठ आपल्याला अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं आणि याच्या आपल्याला अशा चकल्या पाडून घ्यायच्या. तेल व्यवस्थित गरम करायचं, त्यामध्ये चकल्या सोडायच्या आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम करून या पद्धतीने चकल्या तयार करून घ्यायच्यात. अगदी खुसखुशीत अशा चकल्या आपल्या इथे तयार आहेत.